नमस्कार, मी भक्ती बोराडे. मला एस एस सी परीक्षेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले.
मला एस एस सी परीक्षेत शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळालेले आहे.
मला दहावीच्या परीक्षेत नाईंटी सिक्स पॉईंट ट्वेंटी हे पर्सेंट मिळालेले आहे.
मला क्लास टेनच्या एक्झाममध्ये ninety five point forty percent मिळाले.
बोर्डच्या परीक्षेमध्ये ninety five point sixty marks मिळाले.
एस एस सी बोर्ड परीक्षेत शहाण्णव टक्के भेटले.
मला दहावीच्या एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये नाईंटी सिक्स पॉईंट ट्वेंटी गुण मिळाले आहे.
मला एस एस सी बोर्ड परीक्षेत ninety two point eighty percent मिळाले.
हम भी एक दरिया है, अपना हुनर जानते हैं, जिस तरफ चलते हैं रास्ता खुद बनाते हैं.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणजे नवयुग शिक्षण संस्था. या संस्थेचे अंतर्गत एन टी आर शाळा शाळेतील विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये उंच भरारी घेतली. आपल्यासोबत याच शाळेचे मुख्याध्यापक बर्डिया सर आहे. सर, काय सांगू शकाल? तुमच्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली, काय सांगू शकाल?
तेरा मेला जो आमचा वर्ग दहावीचा निकाल लागला, परंतु त्याहीपेक्षा यावर्षी विद्यार्थ्यांनी खूपच मजल घेतलेली आहे आणि तेरा तारखेला जो हा रिझल्ट लागला, शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि आमच्या इथली पहिली जी आलेली विद्यार्थिनी आहे भक्ती बोराडे, हिला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले आहे आणि त्याचप्रमाणे तीसपेक्षा अधिक विद्यार्थी आमच्या इथे नव्वद टक्क्याच्या वर आलेले आहेत आणि एकोणनव्वद विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणीमध्ये आहे. ओव्हरऑल जर विचार करतो आम्ही तर आमच्या इथचा रिझल्ट हा अतिशय चांगला विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. त्यांच्या मेहनतीला फळ आलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षकांनी जे मार्गदर्शन केलं, पालकांचं जे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांची मेहनत, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज इतका चांगला रिझल्ट आपल्या इथे दिसतो आहे.
आपल्यासोबत भक्ती बोराडे, काय सांगू शकशील तू? कसा प्रवास होता तुझा?
नमस्कार, मी भक्ती बोराडे. मला एस एस सी परीक्षेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले. मी माझ्या या यशाचे श्रेय मा सर्वप्रथम माझ्या आईवडिलांना, शाळेचे मुख्याध्यापक बर्डिया सरांना, माझ्या वर्ग शिक्षिका फुटाणे टीचर यांना व त्याचप्रकारे संपूर्ण एन टी आर परिवाराला देते. सर्व शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. माझ्या मेहनतीबरोबरच सर्व शिक्षकांच्या मेहनतीचे फळ मला आज मिळालेले आहे. त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी माहेश्वरी दवंडे. मला एस एस सी परीक्षेत शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळालेले आहे. याचे संपूर्ण श्रेय माझ्या आईवडिलांना, मुख्याध्यापक बर्डिया सरांना आणि सर्व एन टी आर शाळेला मी देते. धन्यवाद.
आपल्यासोबत या शाळेचा विद्यार्थी अश्विन गिरी आहे. काय सांगू शकशील, तुझा कसा प्रवास होता?
नमस्कार, माझे नाव अश्विन अरुण गिरी. मला दहावीच्या परीक्षेत नाईंटी सिक्स पॉईंट ट्वेंटी हे पर्सेंट मिळालेले आहे. याचे पूर्ण श्रेय माझ्या वर्गातील शिक्षकांना श आणि फुटाणे टीचर, वर्ग शिक्षिका फुटाणे टीचर आणि बर्डिया सर आणि सर्व शिक्षक कर्मचारी यांना देतो. वर्ग दहावीच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत या शाळेतील शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले. दहावीतच नाही तर या म्हणजे या शाळेत माझे आगमन ज्या दिवशी झाले त्या दिवसापासून या शाळेतील शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले. या शाळेत मी तीन कॉमन टेस्ट दिल्या होत्या.
त्यामुळे माझा ओव्हरऑल अभ्यास बोर्डासाठी खूप चांगली तयारी झाली होती. पहिल्या कॉमन टेस्टला थोडा कमी पर्सेंट मिळाले, पण ते मेहनतीनुसार चांगले होते. दुसऱ्या कॉमन टेस्टला मी चांगली मेहनत केली आणि मला दुसऱ्या कॉमन टेस्टला एटी नाईन पर्सेंट मिळालेले होते. आणि तिसरी कॉमन टेस्ट झाली, त्यात मी खूप उंच भरारी घे घेतली आणि त्यात खूप मेहनत केली आणि नाईंटी फोर मिळाले. आणि बोर्डात माझा नाईंटी फाईव्ह अबोव हा म्हणजे टार्गेट होताच आणि तो मी मिळवला आणि मला खूप आनंद वाटत आहे.
माझे नाव आकांक्षा नरेंद्र ठाकरे. मी एन टी आर हायस्कूलची विद्यार्थिनी. मला रिसेंटली झालेल्या क्लास टेनच्या एक्झाममध्ये ninety five point forty percent मिळाले. याचे श्रेय मी माझ्या शाळेतील शिक्षकांना आणि माझ्या आईवडिलांना देतो. बर्डी मा माझ्या शाळेचे मुख्याध्यापक बर्डिया सर यांनी मला नेहमी ते मला नेहमी विचारायचे, तुला काही अडचण असेल तर सांग, मी जर जर कोणत्या टीचरचं तुला समजत नसेल तर सांग. या प्रकारे त्यांनी मला मदत केली. ते नेहमी सांगायचे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यानंतर माझ्या वर्गशिक्षिका फुटाणे मॅडम, जरी मी दुसऱ्या स्कूलमधून आली होती तरी त्यांनी मला खूप आपुलकी दिली.
आपल्यासोबत या शाळेचा विद्यार्थी भावेश आहे. तू काय सांगशील, तुझा कसा प्रवास होता?
मी या शाळेत रुजू झाल्यापासून तर शेवटपर्यंत माझ्या सर्व शिक्षकांचा मला लाभ लाभला. त्यामध्ये माझ्या आईवडिलांचासुद्धा मला साथ लाभला. त्यामुळे मला बोर्डच्या परीक्षेमध्ये ninety five point sixty marks मिळाले. अजून आणखी म्हणजे मला वर्ग माझ्या वर्गशिक्षिका फुटाणे टीचर यांचासुद्धा मला मराठीमध्ये चांगले मार्क्स मिळाले. त्यांच्या मदतीमुळेच मी माझं वाक व्याकरण चांगलं करू शकलो आणि स इतर शिक्षकांचासुद्धा मला साथ लाभली, म्हणून मी एवढे पर्सेंटेज चांगले मिळवू शकलो आणि मी आणखी पुढे चांगले प्रयत्न करणार आणि पर्सेंटेज चांगले मिळवणार.
आपल्यासोबत घनश्याम ठाकरे, तू काय सांगशील, तू तुझा काय प्रवास होता?
मला नुकत्याच झालेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेत शहाण्णव टक्के भेटले. याचा पूर्ण श्रेय मी माझ्या आईवडिलांना तसेच शिक्षकांना व मुख्याध्यापक यांना देतो. त्याचबरोबर आम जे नवयुग शिक्षण संस्था आहे त्यांना पण देतो, कारण जो शाळेचा आराखडा आहे त्याच्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला चांगले पर्सेंट व गुण मिळाले. कारण आमच्या शाळेत तीन कॉमन टेस्ट होतात, तीन ते चार कॉमन टेस्ट. त्या तीन ते चार कॉमन टेस्टमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचा जो ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे तो इन्क्रीज होत जातो, म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढत जातो. त्याच्याच त्याचाच हे रिझल्ट म्हणजे एवढा मोठा आता आमचा रिझल्ट लागलेला आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत ऋषाली आहेत, काय सांगशील, तू काय सांगशील, कसा तुझा प्रवास होता?
मी कुमारी वृषाली सुनील वाडी. मला दहावीच्या एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये नाईंटी सिक्स पॉईंट ट्वेंटी गुण मिळाले आहे आणि याचे श्रेय मी एन टी आर शाळा आणि माझ्या वर्ग शिक्षिका फुटाणे मॅडम आणि इतर विषयाच्या शिक्षकां शिक्षकांना देते. माझा या शाळेचा अनुभव दोनच वर्षाचा आहे, पण ही शाळा खूप चांगली आहे आणि या शाळेतील शिक्षकांनी खूप चांगले मार्गदर्शन केले आहे. धन्यवाद.
माझं नाव अदिती संजय भोंगाडे. मी इयत्ता दहा बचे. मा माझे वर्ग शिक्षक मेश्राम सर होते. त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. नेहमी वडिलांप्रमाणेच त्यांनी मला मार्गदर्शन केलं.
त्याचप्रमाणे जे शाळेचे सर्व शिक्षक आहे त्यांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला आणि मला एस एस सी बोर्ड परीक्षेत ninety two point eighty percent मिळाले. याचे सर्व श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि एन टी आर परिवारातील सर्व शिक्षकांना देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव चंचल शैलेशराव सोनपुरे. मी मी या एस एस सी बोर्डच्या परीक्षेत मला नाय नव्वद टक्के मिळाले आणि याचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना व माझे वर्गशिक्षक श्री निमकर सर यांना देते व तसेच मुख्याध्यापक श्री बर्डिया सर यांनासुद्धा देते. त्यासाठी मी सर्व शिक्षकांचे आभार मानते. धन्यवाद.
शिक्षण क्षेत्रात नावाजलेली संस्था म्हणजे नवयुग शिक्षण संस्था. दरवर्षी निकालाची परंपरा कायम राखणारी शिक्षण संस्था आहेत. या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री पु पुरुषोत्तमजी कळमकर सर आहेत. सर, नुकताच आपल्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के निकाल लागला आपल्या शाळेचा, काय सांगू शकाल सर?
तर आमची ही जी शाळा N T R high school Warud, तिची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वदला झाली. मी संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून मला सांगतो की आमचं जे स्वप्न होतं शाळा स्थापन करण्यामध्ये की ही शाळा वरुड तालुक्यामध्ये एज्युकेशनल दृष्ट्या गुणात्मकतेने ती चांगली राहील, कारण त्यावेळेला आम्हाला नोकऱ्या होत्याच, मी शिक्षक म्हणून काम करत होतो, परंतु मुलांना, तालुक्यामधील मुलांना अधिक चांगलं शिक्षण कसं देता येईल ते स्वप्न आम्ही त्यावेळेला पाहिलं होतं आणि हे स्वप्न पूर्णत्वात जात आहे याचा आनंद आम्हाला आहे. काल तेरा तारखेला अमरावती शिक्षण बोर्डाचा निकाल लागला आणि एन टी आर हायस्कूलचे जे विद्यार्थी एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले आणि एकशे एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी परीक्षेमध्ये पास झाले. त्यामध्ये तालुक्यातून दुसऱ्या क्रमांकाची मुलगी बोराडे नाव कुमारी बोराडे ही तालुक्यातून दुसरी आली, तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क तिला मिळाले. तर तिचं आणि सर्व मुलांचं मी अभिनंदन करतो. आणि यामध्ये या निकालामधली जी गुणात्मकता आहे ती अशी आहे की तेहतीसच्या वर विद्यार्थी या शाळेचे नव्वद टक्क्याच्या वर आहे आणि निकाल या शाळेचा शंभर टक्के आहे. याही अगोदर दोन वर्षापूर्वी आमच्या शाळेची विद्यार्थिनी कुमारी विटाळकर ही अमरावती नागपूर बोर्डामधून पहिली आली होती, तिला शंभर ट शंभरपैकी शंभर टक्के मार्क्स होते. ही जी निकालाची परंपरा मी मुख्याध्यापक असतानासुद्धा तेव्हापासून ही कायम आहे, याचा मला आनंद आहे आणि याचं सर्व श्रेय माझ्या विद्यार्थ्यांना तर आहेच, त्याचबरोबर या शाळेतील आमचे सहकारी शिक्षक शिक्षिका यांनासुद्धा जाते, कारण त्यामध्ये त्यांचीसुद्धा मेहनत आहे.
ते म्हणतात ना, खरंच प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु असणे फार महत्त्वाचं आहे, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये गुरु जर विद्यार्थ्यांना चांगला मिळाला तर विद्या विद्यार्थ्याला घडवण्यास कोणी अडवू शकत नाही. आज बर्डे सरांच्या माध्यमातून या शाळेला मुख्याध्यापक म्हणून गुरु मिळाले आहेत, परंतु त्यांच्यासोबत त्यांची पूर्ण टीम आहेत. सर, आज तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत, दहावीचा निकाल असो किंवा बारावीचा निकाल असो, काय सांगू शकाल सर तुम्ही?
की आमचे विद्यार्थी हे फक्त पुस्तकामध्येच नव्हे तर जनरली व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टिकोनातही खूप उंच भरारी घेत आहे. रिझल्टमध्ये तर त्यांनी चांगलाच रिझल्ट दिला, इतकंच नव्हे तर बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि आमची एक विद्यार्थिनी वरुड आणि मोर्शी तालुक्यातून टॉपर आहे बारावीची, शहाणे, वैभवी शहाणे. फक्त पुस्तकी ज्ञान एवढंच एवढ्यापुरतंच आम्ही मर्यादित नाही आहे. मग त्याच्यामध्ये निरनिराळ्या अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये तुमची स्काउटिंग आहे, एन सी सी आहे, आर एस पी आहे आणि त्याचप्रमाणे मोटिवेशनल निरनिराळे क्लासेस आहे, याचीसुद्धा पर्वणी आमच्या इथे राहते. आणि म्हणूनच ते पोरं फक्त तुम्हाला पुस्तकातच नव्हे तर जीवनामध्ये जेव्हा ते समोर जातील तर निरनिराळ्या क्षेत्रामध्ये ते चमकणारे दिसतील आणि कोणत्याही निर्णयाला समोर जाण्याचा ते प्रयत्न करतील. कारण बर्बादी का सोग मनाना फिजूल था, मैं बर्बादी का जश्न मनाते चला गया. गम और खुशी का एहसास न हो जहाँ, मैं दिल को उस मुकाम पे लाता चला गया. या ब्रीद वाक्यानुसार आणि या घोषणानुसार हे पोरं सदैव त्या दुःखाला किंवा सुखाला, आनंद आनंदाला किंवा दुःखाला न मानता फक्त आपलं कार्य कसं सतत करत राहावं हेच लक्ष त्यांचं असते आणि त्या दृष्टिकोनातूनच ते प्रयत्न करतात. आणि मोटिवेशनल पार्ट आमच्या इथे प्रत्येक शिक्षकांकडे आहे, ते त्यांना एनकरेज करतात आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात आणि म्हणूनच ते पोरं आज इतके चांगले आपल्याला भरारी घेताना दिसत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते सातत्याने समोर जात आहे, कारण त्यांना त्यांचा हुनर माहीत आहे. हम भी अपना हुनर जानते हैं अशा प्रकारे ते त्यांचा हुनर, हम भी एक दरिया है अपना हुनर जानते हैं, जिस तरफ चलते हैं रास्ता खुद बनाते हैं, ही प्रवृत्ती त्यांच्यामध्ये असल्यामुळं ते कधीच मागं नाही आहे आणि भविष्यामध्ये ते अधिकाधिक समोर जावं यासाठी मी त्यांच्याप्रती शुभेच्छा देतो, त्यांचे शुभचिंततो आणि भविष्यामध्ये त्यांनी स्वतःचं नाव, शाळेचं नाव आणि आपल्या परिवाराचं, समाजाचं नाव मोठं करावं या अपेक्षेसह मी इथेच माझ्या शब्दांना विराम देतो.
विद्यार्थ्यांना घडवणे हे प्रामाणिक काम येथील शिक्षकवृंद करत आहे. आपल्यासोबत ते शिक्षक आहेत, काय प्रतिक्रिया म्हणून काय सांगू शकाल? आज तुमच्या विद्यार्थी उंच भरारी घेतले, काय सांगू शकाल?
मी प्रगती संजय फुटाणे, वर्ग दहा क ची जरी वर्ग शिक्षिका असली तरी सर्व सहकारी शिक्षकांच्या वतीनं मी माझं मत इथे मांडते आहे. नवयुग शिक्षण संस्थेद्वारा संचलित आमची ही एन टी आर high school, या एन टी आर हायस्कूलचे नवयुग शिक्षण संस्थेचे जे काही पदाधिकारी आहे यांच्यामुळं आज आम्ही तावून सुलाखून निघालेलो आहोत आणि आमचा प्रत्येक सहकारी बंधू भगिनी ही या ज्ञानदानाच्या कार्यात विविधांगी रूपानं क सतत कार्यरत आहे. आमच्या येथील विद्यार्थी गुणात्मकच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये उंच भरारी घेणारे आहेत. केवळ दहावीच्या किंवा बारावीच्या परीक्षेतच नाही तर व्यावहारिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर या वरुड नगरीमध्ये किंवा अवांतरसुद्धा आमचे विद्यार्थी गरुड झेप घेताना दिसतात आणि आमच्या इथला प्रत्येक शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असतो, मार्गदर्शन करत असतो आणि म्हणूनच आज आम्हाला हे सोनेरी दिवस पाहायला मिळाले असं मला वाटते.
या ज्ञानदानाच्या पावन कार्यामध्ये आदर्श शिक्षक म्हणजे यांची ओळख असणारे विलासजी टाकरखेडे सर आपल्यासोबत आहेत. सर, आज तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेत आहे, काय सांगू शकाल सर?
शंभर टक्के निकाल लागलेला आहे. जवळपास तेहतीस विद्यार्थी नव्वद टक्केच्या वर विद्यार्थी आहेत. यावरून आपल्याला असं दिसते की संख्यात्मकच नव्हे तर गुणात्मकसुद्धा निकाल अतिशय चांगला आहे. महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळेचा एक भाग जो आहे तो सर्वात महत्त्वाचा शिस्त आणि अनुशासन जर असेल तिथेच विद्यार्थी घडू शकतो आणि म्हणून एक शिस्तप्रिय शाळा म्हणून आपल्या या वरुड तालुक्यामध्ये, वरुड परिसरामध्ये आज एन टी आर शाळेचं नाव आहे. आणि या शिस्तीतूनच, शिस्तीचे धडे घेत असतानाच विद्यार्थी हे घडत आहेत. आमच्या येथील जे शिक्षक आहेत किंवा जे सर्व स्टाफ आहे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून असतो बारीक, आणि त्यांच्या ज्या अडचणी असेल त्या अभ्यासातील असो किंवा कोणते आर्थिक असो, त्या सोडवण्याचा काटेकोर प्रयत्न आमचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक करत असतात. आपल्या तालुक्यामध्ये एकमेव अशी शाळा असेल की जे तीन सराव सर्व जे पेपर्स आहेत सर्व विषयांचे आणि जे गणित विज्ञानसारखे जे आहेत त्याच्या चार सराव होतात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा जो ज्याला अभ्यास म्हणू आपण किंवा सराव, लिखाणाचा सराव तो होऊन जातो आणि प्रत्येक सरावानंतर विद्यार्थ्याला त्यांचा पेपर जो समजून दिला जातो, त्यांच्या त्रुट्या ज्या आहेत, त्या चुका आहेत त्या समजून दिल्या जातात. त्यातून त्यांना आपल्या चुका कळतात आणि पुढे भरारी घेण्यासाठी पुढे अभ्यास कसा करावा याचं मार्गदर्शन त्यांना मिळत असते आणि त्यामुळंच आज हा निकाल आपल्याला दिसतो आहे. अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी मेहनत केली, शिक्षकांनी मार्गदर्शन केलं आणि माननीय प्राचार्यांचं पूर्ण लक्ष त्यावर होतं. त्यांच्या मार्गदर्शनात, नियोजनात हे काम होत होतं आणि त्यामुळंच आज हे चांगले दिवस आपल्याला पाहायला मिळत आहे. यापुढेही हे जे विद्यार्थी आहेत हे पुढेही चांगली भरारी घेतील.